हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपा, दीपा ब्युटी केअर चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला गिफ्ट शॉपमधील काही गिफ्ट आयटम शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि कोणता कोणत्या गिफ्ट आयटम तुम्हाला जास्त आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तर मी कृष्णाची मूर्ती तुम्हाला इथे दाखवलेली आहे. ही मार्बलमधून आहे, त्याचा कलरही जात नाही. त्यानंतर हा आहे गणपती, जो पाचमध्ये आहे आणि त्याची प्राईस मी सांगेन, कमेंट करून सांगा कुणाला कोणते हवे असेल तर. हा गणपती आहे काचमध्ये. ही मूर्ती आपण गाडीमध्ये लावू शकतो. दिसायला एकदम ॲक्टिव्ह आहेत. स्टोन वर्कमध्ये आहे ही मूर्ती. फिनिशिंग वगैरे एकदम छान आहे. त्यानंतर ही मार्बलमध्ये आहे, याचा कलर वगैरे जाणार नाही. तुम्ही पाण्याने जरी याची धुवून वगैरे घेतली तरी असं याचा कलरची गॅरंटी आहे. आणि हा एकदम युनिक पीस आहे. वर्क ही छान आहे याचं, फिनिशिंग एकदम मस्त आहे. आणि हा पहा, नवीन लुक आहे हा गणपती बाप्पांचा. तुम्ही अशी मूर्ती गाडीमध्ये ठेवू शकता आणि वजनदार आहेत या मूर्ती, मार्बलमधून असल्यामुळे. काचमध्ये आहे गणपती, स्टोन वर्कमध्ये आहे. ज्या सर्व मी मूर्ती दाखवलेल्या आहेत त्या सर्व गाडीमध्ये ठेवू शकतो किंवा आपण घरामध्येही देव मंदिरामध्ये ठेवू शकतो. हे आहे बाळूमामांची, ही पण मार्बलमधून आहे आणि वजनदार आहे ही पण मूर्ती. ही आहे बालाजीची, ब्लॅकमध्ये आहे. हा कलरमध्ये गणपती आहे. ही पण मूर्ती मार्बलमध्येच आहे. हा पण गणपतीचा आहे, मार्बलमध्ये आहे हा गणपती. बुद्धांची मूर्ती आहे मार्बलमधून, एकदम ॲक्टिव्ह पीस आहेत.
आणि असेच गिफ्ट शॉपमधील कोणते आयटम तुम्हाला बघायला आवडतील, हे काचमध्ये आहे, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट करायला विसरू नका. या गणपतीची काचमधील साईज मोठी आहे, स्टोन वर्क आहे, एकदम कलर फिनिशिंग छान आहे. हे आहे साईबाबांची मार्बलमधून आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.